साई पालखीमध्ये टिटवाळ्याच्या तिघा साई भक्तांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती या कुटुंबियांची शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी भेट घेत सांत्वन केले तसेच या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत संपूर्ण शिवसेना या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याची भावना या दोन्ही नेत्यांनी व्यक्त केली आहे टिटवाळा येथून शिर्डीला जाणाऱ्या पालखीतील भावेश पाटील रवींद्र उर्फ सुरेश पाटील आणि साईराज भोईर तिघा साई भक्तांना भरधाव गाडीची धडक बसली होती घोटी सिन्नर येथे झालेल्या या अपघातात या तिघांना आपला जीव गमवावा लागला यात रवींद्र आणि भावेश हे चुलत भाऊ असून रिक्षा चालव उदरनिर्वाह करणाऱ्या रवींद्रचा संसार उघड्यावर आला आहे याबाबत माहिती समस्त शिवसेनेचे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी आज या तिन्ही कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन केले यावी इतकी गंभीर घटना घडूनही पोलिसांनी संबंधित गाडी चालकाला अद्याप कोणतीही कारवाई न केल्याची माहिती पाटील कुटुंबियांनी आमदार विश्वनाथ भोईर आणि शहर प्रमुख रवी पाटील यांना दिली तसेच या तसे प्रकरणी आम्हाला न्याय मिळवून देण्याचे साकडेही या दोन्ही कुटुंबियांनी यावी घातले त्यावेळी बोलताना आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितले की शिवसेना संपूर्णपणे या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी असून त्यांचा संसार उघड्यावर येऊ देणार नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कुटुंबाला निश्चितच न्याय दिला जाईल असेही आमदार भोईर यांनी स्पष्ट केले तर या अपघातात त्यांच्या तरुण मुलांचे निधन झाले असून पाटील कुटुंबियांचे हे दुःख खूप मोठे आहे या प्रकरणी पोलिसांनी मुख्य गाडी चालकाऐवजी वेगळ्याच व्यक्तीला अटक केली आहे यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करणार आहोत त्यांच्या लहान मुलांच्या खर्च तसेच पुढील जबाबदारी शिवसेना कल्याण शहर शाखेतर्फे उचलण्यात येणार असल्याची ग्वाही शहर प्रमुख रवी पाटील यांनी यावेळी दिली यावेळी विजय देशेकर अंकुश जोगदंड बबलेश पाटील सुजित रोकडे सुरज खानविलकर चेतन महामुनकर चेतन कबरे तसेच मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते येथील हो ही साई पालखी दोन दिवसापूर्वी गेली होती त्या पालखीमध्ये एका बरगाव ट्रकने तीन साई भक्तांना उडवलेलं आहे आणि ते तिन्ही साई भक्त जागीच फार लागलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना आता सांत्वन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो तर त्यांच्याकडनं अशी माहिती भेटली की जो व्यक्ती पकडला होता ड्रायव्हर त्या व्यक्तीला परवा अटक करून काल लगेचच त्याला जामीन झालेला आहे म्हणजे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते आयवो त्यांनी कुठल्या पद्धतीने तपास केला तीन तीन व्यक्तींचा जीव जातो कुठले कलम लावले की त्या व्यक्तीला कोर्टात हजर केला आणि लगेचच जामीन झाला याची सुद्धा चौकशी केली जाईल आणि तो जो अधिकारी आहे पाटील म्हणून त्याच्यावर राजीव पाटील म्हणून त्याच्यावर कठोर कारवाई गडतरपीची कारवाई केली जाईल आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला जाईल जो व्यक्ती काल जेल सुटलेला आहे कोर्टातून त्याच्याविरुद्ध अपील केलं जाईल आणि ते अपील करून करून त्या व्यक्तीला पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत ह्या कुटुंबात हे जी मुलं गेलेली आहेत हे सर्व कमवते लोक होते आता आम्ही तिथे बघितलं सर्व तर छोटी छोटी मुलं आहेत त्यांना विचारी आहेत म्हणजे त्यांचं पुढचं आयुष्यसुद्धा अंधारामध्ये तर शिवसेना शाखेकडनं सुद्धा त्यांना मदत केली जाईल आणि शासनाकडनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घालून शासनाकडनं त्यांना जी मदत भेटेल जी मिळवता येईल ती मिळवून दिली जाईल आपण त्यांचं दुःख वाटून घेऊ शकत नाही परंतु ते हलकं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शिवसेना कल्याण शहर शाखा मी स्वतः आमदार विश्वनाथ भोईर शहरप्रमुख रवी पाटील आणि आमच्या सर्व पदाधिकारी त्या कुटुंबाच्या सतत मागे राहणार आणि जोपर्यंत त्या ड्रायव्हरला किंवा तो मालक यांना पुन्हा अटक होत नाही आणि त्याला सजा भेटत नाही तोपर्यंत त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहून लढत देत राहणार किटवाळा मांडामध्ये आम्ही या ठिकाणी साई पालखीमध्ये जो अपघात झालेला आहे त्या अपघातमध्ये जे मृत्यूमुखी पडलेले जे पाटील कुटुंबीय आहे त्यांची भेट घेण्यासाठी आमदार साहेब आणि मी आणि आमचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत आज हे दुःख इतकं मोठं आहे की ते कुणीही त्यांना त्या दुःखामध्ये किती जरी प्रयत्न केला तरी ते दुःख कमी करू शकत नाही अशा प्रकारचं दुःख आहे आणि ही सगळी मुलं तरुण होती आणि ज्या ठिकाणी घोटी या ठिकाणी हा जो प्रकार घडला त्या ठिकाणी चारचाकी वाहनाने त्यांना बेधडकपणे निर्दयीपणे त्यांना उडवलेलं आहे आणि जो चालक होता ज्याला अटक केली तो बोगच आहे अशी आमची माहिती आहे त्याचा मूळ मालक जो होता या गाडीचा तो दारू पिऊन ही गाडी चालवत होता अशी पूर्णपणे आमच्याकडे माहिती आहे आणि त्या आरोपींना खोटे कागदपत्र तयार करून आरोपी सादर करणं आणि जो पोलीस अधिकारी राजू पाटील यांनी ज्या पद्धतीने त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांशी चर्चा केली त्या पद्धतीने ते पूर्णपणे मॅनेज आहेत त्यांना तातडीने बडतर्पण करावं त्यांच्यावर कारवाई करावी कोर्टाने पण त्यांना कुठल्या प्रकारे जामीन दिला याचाही पुढच्या कोर्टामध्ये तातडीने त्याच्यावर न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आणि आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आणि त्या मुलांची जबाबदारी जी काही शिक्षणाची असेल शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने घेण्यात येईल एवढं मी या आपल्याला सांगतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही सर्व शिवसेनेची पदाधिकारी सातत्याने प्रयत्न रवींद्र सुरेश पाटला मुलगा लग्न होता तो रिक्षा चालवत होता था। रिक्षावरती त्याची फॅमिली तो होता आता त्याच्या मुलांना आणि त्याच्या बायकोला कोण बघणार आणि माझ्या भावेश लग्न पण नव्हता झाला लहान होता तो पण आवा फक्त न्याय पाहिजे फक्त न्याय पाहिजे तो, तो, तो कोण पोलीस आहे ना त्याला रिटायरमेंट करायचा आणि तो कोण वकील आहे ना त्याला पण रिटायरमेंट करायचा त्याला इथं आणा मी मारेल त्यांना मला एक दिवसात जामीन त्याला तेरा दिवसाच्या आतमध्ये फाशी द्या बस त्याला फाशी दिली ना मग आमच्या जीवाची शांत होईल आमच्या पोरांना शांती भेटल आमचे पोरं आहेत ना तुमच्यामध्ये होत असल ना तर इथं काय आम्हाला काय कारवाई पाहिजे म्हणजे त्यांना फाशी झालीच पाहिजे त्या पोलीस वकील आणि तो जे ज्याची बाणी मारल्यात ना त्यांना फाशी झाली पाहिजे तो वकील पण राहिला पाहिजेत आणि तो पोलीस पण राहिला न पाहिजेत नाही झाले पाहिजे आणि अजून आमची सोन्यासारखी पाक्र गेल्यात ना आम्हाला भेटणार नाही पण आम्हाला न्याय पाहिजे बस जी जी गेले, गेले, नसु नसु आज आमची गेल्यात पण दुसऱ्या उद्या सकाळ दुसऱ्याची असू असू दे त्यांना वाऱ्यावरती सोडायचा नाही त्यांना फाशी झालीच पाहिजे आणि त्यांचा आम्हाला फोन आला पाहिजे संध्याकाळपर्यंत का त्या लोक जमा झाल्यात आम्हाला आज संध्याकाळपर्यंत फोन आला पाहिजे काल आमच्या पोराचा तिसरा झाला तिसरा हा काल पोराचा तिसरा झाल्याला फोन लावले साहेब मी काय करू ही माझी ही लेटर येईल त्याची पोरं रवींद्र सुरेश पाटील ची फोन येईल हा माझा बारीक होता भावेश काय सांगू मी काय करू मी घेऊन काहीच नको बस टिटवाळा तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक ला करा आणि शेअर करा